या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डीबीटी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास
तर अखेरकार लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख आली समोर. तर काय संपूर्ण अपडेट एवढ्यामध्ये पाहणार, परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता काय संपूर्ण अपडेट एवढ्यामध्ये पाहूयात. तर आता या ठिकाणी लाडकी बहिणीचा सातवा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सव्वीस जानेवारीपर्यंत जमा आहे याबाबत माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही एक सँडलवरती त्यांची पोस्ट पाहू शकता. तर आता या ठिकाणी सरकारने सातव्या हप्त्यासाठी जवळपास तीन हजार सहाशे नव्वद कोटी इतका निधी उपलब्ध करून दिला आहे. तर आता लवकरच सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा म्हणजे सातवा हप्ता जमा आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, सर्व पात्र महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर मग अशी होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. अपडेट जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.